नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत पोलिसांना खोटी टीप देणाऱ्या पंकजची सत्याने चांगलीच कुत्र्यासारखी धुलाई केलेली असते. तर इथे आता सुधाकर भाऊ, रिया, मीरा आणि सत्या चौघेही शोरूममध्ये गाडी घेण्यासाठी आलेले असतात. तर आता गाडीला पूर्ण कवरने झाकलेलं असतं. सगळेजण गाडीजवळ येतात. सत्या लगेच निरूपाला कॉल करतो, निरूपा आरतीचं ताट तयार ठेव बरं का, गाडी घेऊन आम्ही निघालोच आता. तेव्हा निरूपा म्हणू लागते बरोबर ये लवकर. तर इकडे आता सत्या बापाला म्हणू लागतो, बाप चल आता तुझ्या हाताने हे कवर काढ बरं, चल पटकन. त्यावर सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्यजित अरे मी कशाला, अरे तू आहे की, तू काढ की. त्यावर सत्य म्हणू लागतो, बाप अरे तुझ्या हस्ते होऊन जाऊ दे, चल पटकन काढ. आता सुधाकर भाऊ गाडीवरचा कवर बाजूला करतात. त्याच वेळेस आता गाडी इतकी छान असते ना, ती बघता सगळ्यांना खूपच आनंद होतो. त्यावर सुधाकर भाऊ लागतात, सत्यजित वा वा एक नंबर भारी काम केलं आज, अगदी माझे पैसे ना सार्थकी लागल्यासारखं वाटायले, खरंच एक नंबर भारी गाडी आहे, असाच तुझा बिझनेस वाढू दे, दोनाच्या चार गाड्या होऊ दे. त्यावर सत्य म्हणू लागतो, बाप अरे विषय आहे का, अरे हा सत्या त्याचा बिझनेस असा रपारप वाढवणार आहे, तू बघत राहा. त्यावर लगेच मीरा म्हणू लागते, बरोबर चला आता निघायचं का. त्यावर रिया म्हणू लागते, बाबा एक मिनिट मी तुमचा फोटो काढते. आता रियाने इथे फोटोशूट केलेलं असतं. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, चला मग सासूबाई घरी वाट बघत असतील, आपण निघूया. त्यावर सत्या म्हणू लागतो, एक मिनिट धूमकेतू, अजून एक काम राहिले, थांबा मी आलोच. असे म्हणत सत्या तिकडनं बाजूला जातो आणि आता एका परातीत कुंकू कालवलेलं असतं, ती परात घेऊन येतो. आता सुधाकर भाऊ रिया सत्यदादाकडे बघू लागतात. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं यात उभं राहा की. तेव्हा मीरा म्हणू लागते, काय मी कशाला. त्यावर सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं राहा की उभा. आता मीरा त्यात उभी राहते. सत्या पटकन तिला आपल्या मिठीत उचलून घेतो. आता मात्र मीरा लाजू लागते आणि बाबांकडे आणि रियाकडे बघू लागते. त्यावर रिया म्हणू लागते, वा सत्या दादा एक नंबर भारी आहे, एक नंबर भारी. आता सत्या लगेच आपल्या बापाला म्हणू लागतो, बाप जर माझ्या या लक्ष्मीचे पावलंच माझ्या गाडीवरती नसतील तर माझा धंदा पुढे कसा जाणार, म्हणून माझ्या लक्ष्मीच्या पावलांचे ठसे उमटायलोय. त्यावर सुधाकर भाऊ लागतो, वा वा एक नंबर भारी आहे. आता मीराच्या पायांचे ठसे गाडीवरती उमटलेले असतात. सगळेजण खूप आनंदात असतात. त्यावर सत्या म्हणू लागतो, बरोबर चला आता उशीर नको व्हायला, नाहीतर निरूपा ओरडायची तिकडे वाट बघू बघू, चला पटकन. असे म्हणत सगळेजण आता घरी निघालेले असतात. तर इकडे आता बाहेर सोसायटीत निरूपा औक्षणाचं ताट घेऊन उभी असते. अजून कसे आले नाही, किती ऊन लागतंय. तेवढ्यात पंकज तिकडे येतो. त्यावर निरूपा म्हणू लागते, पंकज तू इथेच आहेस का?
तेव्हा पंकज म्हणतो, म्हणजे हा इथेच ते तिकडे. त्यावर निरुपा म्हणू लागते, हा हा इकडे आणि तिकडे करत असतो. अरे तो सत्या बघ, अरे गाडी घेण्यासाठी गेला पण गाडी बुक केली आणि घेऊन पण येणार आहे, आणि तू बैस इथेच हा हा नाही नाही करत. अरे कधी बिझनेस सुरू करणार आहे? अरे त्या सत्याने बिझनेस सुरू केला, रव्याने बिझनेस सुरू केला, पण तू कधी काय करणार आहे सांग ना. त्यावर लगेच पंकज लागतो, मम्मा होईल ग, या सत्यासारखा छोटा मोठा बिझनेस थोडाच आहे माझा, माझा बिझनेस असा हाय लेवलचा असणार आहे. त्यावर निरुपा म्हणू लागते, हो तू ना हे बघ स्वप्नच बघ, यावेळेस जर तू काही केलं नाही ना पंकज तर माझ्याशी गाठी लक्षात ठेव. तेवढ्यात पंकज म्हणू लागतो, मम्मा खरंच गाडी निघाली आहे का? त्यावर निरुपा म्हणू लागते, हो अरे आता शोरूमला गेलेत म्हटल्यानंतर गाडी निघणारच ना, घेऊन येतील ते लगेच, थांब आता इथेच. त्यावर पंकज म्हणू लागतो, मम्मा मी आलोच हा. पंकज आता जरा बाजूला जातो आणि पोलिसांना कॉल करतो, हे बघा मी क पंकज गायकवाड बोलतोय, सत्या गायकवाडच्या गाडीत अंमली पदार्थांची तस्करी केली जाते, त्यामुळे तुम्ही लगेच ती गाडी चेक करा. आता पंकजने गाडीचा नंबरही सांगितलेला असतो. त्यावर लगेच आता इकडे सत्या, मीरा, सुधाकर भाऊ आणि रिया सगळेजण आता खूपच आनंदात घरी निघालेले असतात. तेव्हा रिया म्हणू लागते, सत्या दादा तुझी ही गाडी ना एक नंबर धावणार आहे, तुला खूप प्रॉफिट मिळणार आहे, कारण या गाडीचा कलर आहे ना तो माझ्या खूप आवडीचा आहे, माझा आवडता कलर आहे हा. त्यावर मीरा म्हणू लागते, हो एक नंबर भारी आहे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, का नाही धावणार, पळावंच लागेल तिला, कारण बहिणीचा आवडता कलर, बायकोच्या पायांचे ठसे आणि बापाचा आशीर्वाद या सगळ्या मिळून गाडी झाली ना, मग गाडी तर अगदी भारीच चालणार की. त्यावर लगेच सुधाकर भाऊ लागतात, अगदी बरोबर सत्यजित. तेवढ्यात सत्यजितच्या लक्षात येतं, मला तुम्हा सगळ्यांना एक सरप्राईज द्यायचे, पण ते इथे नाही हा, घरी गेल्यानंतर. त्यावर रिया म्हणू लागते, सत्य दादा असं कुठे असतं का रे, अरे मग लगेच दे की सरप्राईज, सांगून टाक. त्यावर सत्य म्हणू लागतो, नाही रिया, सांगितलं ना घरी गेलं की लगेच सरप्राईज भेटेल. तर आता इकडे पंकज आता निरुपाजवळ उभी असतो. मग लगेच निरुपा म्हणू लागते, अजून कसं आला नाही हा सत्या, किती ऊन लागतंय, किती उशीर झालाय, कुठे राहिलाय काय माहिती. पंकज मात्र गालातल्या गालात हसू लागतो. त्याच वेळेस आता इकडे सत्या, मीरा सगळ्यांना आता पोलिसांनी अडवलेलं असतं. आता मात्र सत्याला धक्काच बसतो. तेव्हा तो लगेच आपल्या बापाला म्हणू लागतो, बाप तू गाडीतच बस, मी आलो बघून काय झालं. आता सत्या गाडीतनं खाली उतरतो आणि इन्स्पेक्टर साहेबांना विचारू लागतो, काय झालंय. त्यावर इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, हे बघा तुमच्या गाडीत ज्या काही बॅगा वगैरे असतील त्या सगळ्या बाहेर काढा, आम्हाला गाडी चेक करायची. तेव्हा सत्य म्हणू लागतो, साहेब अहो पण कशासाठी, काय झालंय? त्यावर इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, आम्हाला टीप मिळाली की तुमच्या या गाडीतनं अंमली पदार्थांची तस्करी केली जाते, म्हणून आम्हाला चेकिंग करायची. तेव्हा सत्य म्हणू लागतो, काय बोलताय साहेब, अहो आत्ता आम्ही शोरूममधनं नवी गाडी घेतली, आम्ही कशाला असं काही करू, हे बघा तुमचा काहीतरी गैरसमज होतोय.
त्यावर इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, ए मध्ये मध्ये पडू नको रे, आम्हाला आमचं काम करू दे. आता लगेच इन्स्पेक्टर साहेब हवालदारांना सांगतात, चला पटकन संपूर्ण गाडी चेक करून घ्या. आता गाडीतनं सगळे खाली उतरलेले असतात. आता हवालदाराने पुढचे सीट मागचे सीट सगळ्या जागा आता चेक केलेले असतात. तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो, नाही सापडलं ना, मी म्हटलो होतो तुमचा काहीतरी गैरसमज झालाय, अहो गाडीत असलं काय बी नाही आहे, अहो नवी गाडी ती. त्यावर लगेच हवालदार आता इन्स्पेक्टर साहेबांजवळ येतो. इन्स्पेक्टर साहेब अहो खरंच काही सापडलेलं नाही आहे. त्यावर सत्य म्हणू लागतो, बघितलं ना साहेब, मी बोललो होतो ना काय बी सापडणार नाही. त्यावर आता इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, चला मग गाडीचे सीट फाडा आणि पाठीमागची नळी पण कापून घ्या, कदाचित त्यात ठेवले असतील. आता मात्र सत्या, सुधाकर भाऊ, मीरा, रिया सगळ्यांना धक्का बसतो. नव्या गाडीचे सीट फाडायचे, एवढं मोठं नुकसान. आता सत्याला काय बोलावं काही सुचत नाही. तर आता इकडे घरी पंकज आपल्या मम्माला म्हणू लागतो, मम्मा अगं नाही येणार तो सत्या आणि त्याची गाडी, त्यामुळे चल तू नको वाट बघत बसू. तेव्हा निरुपा म्हणू लागते, गप रे, अरे ओ पेमेंट झालं आहे त्यांचं, आता गाडी घेऊन निघाले पण असतील आणि येतील पण, उगाच काहीतरी बोलू नको. त्यावर लगेच तेवढ्यात आता बाहेर देविका आलेली असते. देविका पंकजला आवाज देते, पंकज अजून गाडी आली नाही. पंकज आता पटकन बेबीजवळ येतो, बेबी गाडी येणारच कशी आहे, कारण मी बरोबर सत्याच्या गाडीचा बंदोबस्त केलाय, बघ गाडीचा नाही खुळखुळा होऊन घरी आला ना तर नावाचा पंकज नाही. देविका तर खूपच खुश होते. तेव्हा निरुपा म्हणू लागते, ए काय खुसूर फुसूर चालू आहे रे, मला तर काहीच कळत नाहीये. त्यावर लगेच आता पंकज आपल्या मम्माजवळ येतो आणि म्हणू लागतो, मम्मा तुझा इथे उभी राहून काही उपयोग होणार नाहीये, हे औक्षणाचं ताट तुला आता घरीच ठेवावं लागेल, कारण गाडी येणारच नाहीये. असे म्हणत आता त्या ताटातला जो दिवा असतो ना तो फुंकर मारून पंकजने विझवलेला असतो. तेव्हा निरुपा म्हणू लागते, ए बिंडोक, अरे मूर्ख आहे का तू, तुला कळत नाही का औक्षणाच्या दिव्यातला कोणी दिवा विझवतं का? अरे सत्या गाडी घ्यायला गेलाय आणि तो गाडी घेऊन येणार म्हणजे येणार, तू नको टेन्शन घेऊ. त्याच वेळेस पंकज पुन्हा देविकाजवळ येतो, बेबी कसं काय सुचलं मग मला, बघ आता ते सत्याच्या गाडीची नाही चाळण झाली ना तर नावाचा पंकज नाही. तेव्हा देविका म्हणू लागते, वा बेबी काय डोकं चालतं ना तुझं, अगदी छान. तर तेवढ्यात आता सत्याची गाडी सोसायटीत आलेली असते. त्याच वेळेस निरुपा पंकजला आवाज देते, पंकज अरे तू तर म्हणाला नाही येणार, बघ सत्याची गाडी पोचली पण. आता मात्र सत्याची गाडी आलेली बघताच देविका पंकजला तर धक्काच बसतो. त्याच वेळेस पंकज आता पटकन गाडीजवळ येतो आणि सगळीकडनं आता गोल फिरून गाडीला बघू लागतो, कुठे सीट पाडले का, कुठे काय नुकसान केलं हे सगळं काही शोधत असतो. त्याच वेळेस आता रिया म्हणू लागते, पंकज दादा अरे काय करतोय तू, अरे तू कधी गाडी बघितली नाहीये का, एवढं बारीक का बघतोय तिला? त्यावर आता लगेच सत्य म्हणू लागतो, हो ना बापड्या, तुला का गाडी खूप आवडली का? तेव्हा पंकज हळूच म्हणू लागतो, गाडीला कुठेच काही झालं नाही, कसं झालं नाही, गाडी घरी आली कशी आणि गाडीचे सीट्स पण फाडले नाही, नेमकं काय झालं असेल? आता मात्र हे सगळं बोलणं सत्याने बापाने ऐकलेलं असतं. त्यावर लगेच सुधाकर भाऊ लागतो, पंकज काय बोलतोय तू? त्यावर आता पंकज लगेच म्हणू लागतो, बाबा ते मी विचारत होतो की पोलिसांनी कसं सोडलं तुम्हाला, खूप उशीर झाला ना, आणि नंतर त्यांनी ऐकलं का तुमचं? त्यावर लगेच सत्या हसतच टाळ्या वाजवतच म्हणू लागतो, वा बबड्या, आमच्या गाडीला पोलिसांनी पकडलंय हे तुला कसं कळलं? आता मात्र पंकज गुतत गुतत बोलू लागतो. देविका तर डोक्यालाच लाव हात लावते, या बिंडोकला ना अक्कलच नाही, आता हा पकडला जाणार आहे. त्याच वेळेस सत्या आता लगेच पंकजजवळ येतो, त्याच्या गळ्यात असा हात घालतो आणि लागतो, बबड्या मला तर असं वाटतंय तुझ्यात ना खूप मोठी दिव्य शक्ती आली. अरे पुढे काय होणार आहे ते सगळं काही तुला आधीच कळतं की काय? आम्हाला पोलिसांनी अडवलं किंवा मग गाडीचे सीट्स फाडणार होते, हे सगळं तुला कळलं कसं? सांग ना बबड्या, तुला काही दिव्य शक्ती आली का? एक तर तुझ्याकडे दिव्यशक्ती आली असं म्हणायचं, नाहीतर दुसरं कारण म्हणजे पोलिसांना टीप देणारा तूच होता हे म्हणायचं. मग खरं खरं बोल, पोलिसांना तूच टीप दिली ना? आता पंकज लागतो, नाही आहे सत्या. त्याच वेळेस सत्या आता खडकन पंकजच्या एक कानाखाली ओढतो. आता मात्र लगेच पंकज लागतो, ए सत्या मी असं काही केलं नाही. आता पुन्हा दुसरी कानाखाली, पुन्हा तिसरी, अशा चार ते पाच सत्याने पंकजच्या कानाखाली वाजवलेले असतात. तेव्हा निरुपमा लागते, ए सत्या अरे काय करतोय तू, थांब ना, किती मारतोय? त्यावर सत्या म्हणू लागतो, बास, आमच्यामध्ये आता कोणीही पडायचं नाही आहे. ए फुसक्या, तुला काय वाटलं तू या सत्याच्या नव्या गाडीचं नुकसान करणार? पण मला बी सत्या म्हणतात. अरे तुझ्या या फुसक्या प्लॅन पुढे माझी सत्यागिरी भारी पडली, एवढं लक्षात ठेवायचा आणि इथून पुढे नीट वागायचं, नाहीतर या सत्याची सत्यागिरी काय काय करू शकते ना हे तुला चांगलंच माहिती. आता पंकज मात्र लगेच काही बोलणार ते सत्या पुन्हा त्याच्या एक कानाखाली ओढतो. पंकज घाबरतो आणि पटकन आपल्या बेबीच्या पाठीमागे जाऊन लपतो. त्यावर सत्या म्हणू लागतो, ए फुसक्या अरे हिंमत तरी आहे का, आणि चालला माझी गाडी खराब करायला. त्यावर लगेच सुधाकर भाऊ लागतात, पंकज तू आज जे काही वागला ते अगदी चुकीचं वागलाय. हे बघ तू असं कसं वागू शकतो रे स्वतःच्या भावाशी, तुला काहीच लाज वाटत नाही का? त्यावर लगेच मीरा म्हणू लागते, हो पंकज तुझ्यामुळे आम्हाला खूप वेळ गेला, आम्ही लगेच निघालो होतो, पण तुझ्या खोट्या टीपमुळे पोलिसांनी आम्हाला अडवलं आणि आमचा वेळ वाया गेला. त्यावर लगेच रिया म्हणू लागते, हो पंकज दादा तू आज जे काही वागला ना ते अतिशय रॉंग आहे, खूप रॉंग, तू असं करायला नकोय पंकज दादा, खूप मोठी चूक करतो तू असं वागून. त्यावर लगेच सत्या म्हणू लागते, फुसक्या तुला काय वाटलं तू माझ्या गाडीची वाट लावणार, शक्यच नाही आहे. त्यावर पंकज मनाशीच म्हणू लागतो, अरे देवा मी तर या सत्याच्या गाडीची चाळण करायला गेलो होतो, इथे तर त्याने माझ्याच तोंडाची चाळण केली, किती मारलंय रपारप. त्याच वेळेस आता पंकजच्या मनात आणखीन एक विचार येतो, अरे बापरे, यांना जर पोलिसांनी अडवलं होतं, सीट्स फाडायचे सांगितले होते, तर पोलिसांनी यांना सोडलं कसं, काय झालं असेल? त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, फुसक्या अरे कसला विचार करतोय तू, बोल ना. पंकज आता बोलून जातो, पोलिसांनी तुम्हाला सोडलं कसं? आता सत्याला मात्र हसायला येतं. तेव्हा सत्य म्हणू लागतो, अरे बापरे, खूप मोठा प्रश्न पडलाय आपल्या बबड्याला. बबड्या चल मग तुला सांगतो आम्ही का सुटून आलोय ते. आता लगेच ते पाठीमागचे क्षण इथे दाखवले जातात. सत्या हात जोडत इन्स्पेक्टर साहेबांना म्हणू लागतो, अहो साहेब, आम्ही आत्ता शोरूममधनं नवी गाडी घेऊन आलोय हो, आम्ही कशाला कोणत्या पदार्थांची तस्करी करू, आम्ही असलं काय बी काम करत नाही. हे बघा, तुमचा काहीतरी गैरसमज झालाय. पण आता हवालदार लगेच चाकू घेऊन सीट फाडण्यासाठी आतमध्ये जातो. आता सत्याला काय करावं, कसं साहेबांना थांबावं काही कळत नाही. रिया पटकन आपला मोबाईल काढते आणि कमिशनर साहेबांना फोन लावते आणि झालेला सगळा प्रकार सांगू लागते. हे बघा, आमची काही काहीही चूक नसताना आमच्या गाडीचं नुकसान होतंय आणि हे इन्स्पेक्टर साहेब ऐकतच नाही आहे, त्यामुळे प्लीज सर तुम्ही सांगाल. आता लगेच रिया इन्स्पेक्टर साहेबांकडे मोबाईल देऊ लागते. त्यावर इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, नाही नको, मोठ्या साहेबांना फोन लावायची काय गरज होती, मी होतो ना इकडे. त्यावर रिया म्हणू लागते, हो होता ना तुम्ही, पण तुम्ही आमचं ऐकताय का काही? मग साहेबांशी बोला आणि ते काय म्हणतात ते ऐका. आता लगेच इन्स्पेक्टर साहेब साहेबांशी बोलतात आणि ठीक आहे मी त्यांना सोडतो असे म्हणत आता फोन बंद करतात. तर लगेच सत्या हसतच म्हणू लागतो, अशा पद्धतीने आमची सुटका झाली, कारण मी सत्या, माझी सत्यागिरी आणि ही माझी धाकटी बहीण रिया, हिची रियागिरी, हे दोघे जर संगत असले ना तर फुसक्या तू आमची कुठली वाट लावू शकत नाही असे म्हणत आता सत्या आणि रिया एकमेकांच्या हातावरती अशी टाळी देतात. पंकजला मात्र खूपच राग येतो. त्याच वेळेस आता सुधाकर भाऊ लागतात, निरूपा अगं चल की औक्षण करून घे, हे बघा जे झालं ते झालं. त्यावर मीरा म्हणू लागते, हो जे झालं ते आपण विसरून जाऊया आणि आता नवीन गोष्टीची सुरुवात झाली ना, मग चला आता सगळ्यांनी सगळं काही विसरून जा बरं. आता लगेच निरूपा औक्षणासाठी पुढे येते. त्यावर लगेच निरूपा मनाशीच म्हणू लागते, हा बबड्या पण ना दरवेळेस काही ना काही घोळ घालून ठेवतोच. आता निरूपाने औक्षण केलेलं असतं तेव्हा लगेच आता सत्या आणि सगळेजण खूप आनंदात असतात. सत्या पटकन आता गाडीतनं पिशवी काढतो आणि म्हणू लागते, ए फुसक्या चल पटकन गाडीला हा हार घाल, आता किती नाही म्हटलं तरी तू माझा भाऊच आहे शेवटी, चल पटकन हार घाल. आता पंकजने हार घातलेला असतो. त्याच वेळेस सुधाकर भाऊ लागतो, सत्यजित अरे नारळ फोड की. तेव्हा सत्या म्हणू लागतो, बाप नारळ फोडण्याचा मान माझ्या धाकट्या बहिणीचा रियाचा आहे, रिया चल पटकन तुझ्या हस्ते नारळ फोड. आता रिया पटकन नारळ फोडते आणि लक्ष्मीचं म्हणजे गाडीचं दर्शन घेते.
तर आता लगेच रियाच्या लक्षात येतं, सत्य दादा अरे तू घरी आल्यानंतर काहीतरी सरप्राईज देणार होतं ना, मग काय ते सरप्राईज? नाही म्हणजे पंकज दादाच खोटं बोलून टीप देत होता, हे खूप मोठं सरप्राईज होतं, पण नेमकं तू कशासाठी बोलावलं होतं? त्यावर लगेच सत्या लागतो, सांगतो सगळं काही सांगतो, थोडासा जरा धीर घ्या, या इकडे. आता सगळेजण गाडीच्या पाठीमागे येतात. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ लागतो, सत्यजित अरे काय सरप्राईज आहे, इथे तर कुठेच काही दिसत नाहीये. सत्या पटकन आता गाडीच्या काचेकडे हात करतो, हे बघा इथे आहे सरप्राईज. तर सत्याने आता पाठीमागे गाडीच्या काचेवरती बापाचा आशीर्वाद असं नाव लिहिलेलं असतं. आता मात्र हे नाव बघता सुधाकर भाऊंना खूप भारी वाटतं. त्यावर आता सुधाकर भाऊ लगेच त्या नावाकडे एकटक बघू लागतात. त्याच वेळेस रिया म्हणू लागते, बाबा चला पटकन आपण तुमचा एक मस्त फोटो काढूया. आता रियाने इथेही फोटो काढलेले असतात. त्याच वेळेस आता सत्या म्हणू लागतो, बाप मग सरप्राईज कसं वाटलं? तेव्हा सुधाकर भाऊ लागतो, सत्यजित अरे हे समजा करायची काय गरज होती? त्यावर सत्या म्हणू लागतो, असं कसं? अरे आई बापांचे आपल्या मुलावरती नेहमी आशीर्वाद असतात आणि त्यांच्या आशीर्वादाने तर हे सगळं होतं ना, म्हणून मग आईवडिलांचं नाव टाकलं तर काय बिघडतं? त्यावर आता निरूपाला जरा इथे थोडासा घुसाटा आलेला असतो, कारण फक्त बापाचं नाव असतं ना, आईचं नसतं. तेव्हा निरूपा लागते, हो बरोबर आहे, पण आई बापांचं फक्त म्हणायला असतं रे, तू तर आईचं नाव टाकलंच नाही, फक्त बापांचा आशीर्वाद केला ना, माझं कुठे नाव टाकलंय? त्यावर सत्या म्हणू लागतो, निरूपा अगं तू कधी कधीच माझ्याशी प्रेमाने बोलती ना, अगदी असं आईसारखा आशीर्वाद देते दरवेळेस असं थोडी असतंय. नाही म्हणजे इथून पुढे जर तू प्रत्येक वेळेस मला आशीर्वाद दिला तर मग मी विचार करेन तुझं नाव टाकायचा. आता निरूपा लगेच रागाच्या भरात सत्याकडे बघते. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, मीरा आता सत्याला म्हणू लागते, हो ते रवी भाऊजींनी जे काही बिझनेसचं कार्ड बनायला सांगितलंय ना ते आपण बनवून घेऊया, म्हणजे कसं तुमचा बिझनेस अगदी छान पद्धतीने होईल. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, चालेल, पण त्याला ते डॉक्युमेंट्स लागतात ना, मग ते बाबांकडनं आणावं लागेल. त्यावर लगेच मीरा म्हणू लागते, बरोबर मी आलेच. आता मीरा इकडे बाबांच्या रूममध्ये येते, बाबा मला यांचं ना बर्थ सर्टिफिकेट हवे, आम्हाला ते कार्ड बनवायचं आहे ना, म्हणून त्यासाठी लागतंय. म्हणजे आम्ही सासूबाईंच्या रूममध्ये माग पाठीमागे बघितलं होतं, बाहेर हॉलमध्येही बघितलं होतं, पण कुठे सापडलं नाही, तुमच्याकडे आहेत का? त्यावर लगेच सुधाकर भाऊ लागतात, बरं बरं मीरा मी बघतो हां. आता सुधाकर भाऊ कपाट उघडतात, पण त्यात कुठेही सत्याचं बर्थ सर्टिफिकेट नसतं. आता मीराला काय उत्तर द्यावं त्यांना काही सुचत नाही. तेव्हा ते मीराला म्हणू लागतात, हे बघ मीरा बाळा, मी नंतर आणून देईल, मला बघावं लागेल, म्हणजे दोन तीन दिवस लागतीलच, मी बघतो हा. असे म्हणत मीरा आता तिकडनं लगेच निघून जाते. त्याच वेळेस सुधाकर भाऊ मनाशीच म्हणू लागतात, मी कसं सांगू मीरा तुला, अगं सत्याचं बर्थ सर्टिफिकेट नाही आहे आणि आता सत्यजितच्या या बालपणाचं सत्य मी कसं कुणासमोर उघड करू, असा प्रश्न आता सुधाकर भाऊंना पडलेला असतो. नेमकं सत्याच्या जन्माचं हे काय सत्य असेल हे आपल्याला लवकरच कळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.